वडनेर भैरव येथील द्राक्ष उत्पादक, टोमॅटो उत्पादक आणि कांदा उत्पादक शेतकरी यांची दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे यांनी भेट घेऊन चर्चा केली. गेल्या 6 महिन्यांपासून चालू असलेल्या बेमोसमी पावसामुळे शेतकरी हा मेटाकुटीला आलेला आहे. आज सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर सायंकाळी 7 वाजता खासदार भगरे सर यांनी वडनेर भैरवच्या शेतकऱ्यांशी भेटून चर्चा केली. यावेळी वडनेर भैरव ग्रामपंचायत सरपंच रावसाहेब भालेराव, कादवा कारखान्याचे संचालक भाऊ भालेराव, डॉक्टर विक्रम सलादे, महाराष्ट्र राज्य द्राक्ष संघाचे संचालक भाऊसाहेब देवराम भालेराव, दिलीपराव धारराव, सुरेश माळी, रमेश भालेराव, उत्तम तिडके, बाबाजी सलादे, रामदास पाचोरकर, दत्तात्रय किसन पाचोरकर, बापूसाहेब सलादे, गणेश वाघ, इक्बाल इनामदार, नितीन माळी आदी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांना बेमोसमी पावसामुळे झालेल्या आर्थिक मानसिकबद्दल खासदारांनी चर्चा केली. तसेच बँक यांना वसुलीबाबत शेतकऱ्यांना तगदा लावू नये असेही आवाहन केले. वडनेर भैरव येथील नुकसानीबाबत सरपंच रावसाहेब भालेराव यांनी देखील माहिती दिली. मी स्वतः आणि माझा पक्ष शेतकऱ्यांच्या पाठीशी या अडचणीच्या काळात उभा आहे. जेथे गरज पडेल तेथे मी स्वतः हजर राहील असेही त्यांनी खासदार भास्कर भगरे यांनी सांगितले. शेतकऱ्यांनी मात्र हे आपत्तीशी तोंड देताना खचून जाऊ नये असेही आवाहन त्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात माहिती दिली व त्यांना आधार दिला. या घटनेचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश सलादे सर, वडनेर भैरव यांनी.
खासदार साहेब, नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये इतका काही पाऊस पडला तो नाशिक जिल्ह्यामध्ये 3 क्रॉप महत्त्वाचे आहे. एक कांदा, दुसरं द्राक्ष, टोमॅटो. आता टोमॅटोचा हंगाम तसा संपलेला आहे, परंतु तोही बेभावातच गेला. शेतकरी अतिशय अडचणीत आहे आणि आता ह्या अवकाळीने पुन्हा एकदा शेतकरी अडचणीत आलेला आहे. आणि आत्ताच माहिती मिळाली कारण नाशिक जिल्ह्यामध्ये आता एक आत्महत्या शेतकऱ्यांनी केलेली आहे. याबद्दल आपलं काय मत आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत?
नाशिक जिल्ह्यामध्ये 5 मे पासून जो पाऊस सुरू झाला, म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आज 6 महिने झाले, म्हणजे सतत पाऊस, फार थोडे दिवस उघडला होता, नाहीतर पूर्णपणे 6 महिने पूर्णपणे पावसात गेले आणि त्यामुळे कांदा पीक नष्ट झालं. त्याचबरोबर सगळ्यात मोठं कांदा पीक आहे, त्यानंतर द्राक्ष पीक आहे आणि एप्रिल छाटणी झाल्यानंतर जी काडी व्हायला पाहिजे होती ती काडी न झाल्यामुळे शेवटी काडी जर चांगली तयार झाली तरच गोडाबाराचा सीझन चांगल्या पद्धतीने निघतो. आज जेवढ्या शेतकऱ्यांनी द्राक्षाची छाटणी केली, सगळे शेतकरी जवळजवळ 80 ते 90% बागा ह्या फेल उभ्या राहिलेल्या आहे, त्यांना कुठल्या प्रकारचं द्राक्ष लागलेलं नाही आहे. त्याचबरोबर टोमॅटोची अवस्था आपण बघितली की पावसामुळे जे टोमॅटोचं पीक होतं, म्हणजे तिन्ही जे नगदी पिकं आपण म्हणतो, कांदा, द्राक्ष आणि टोमॅटो, हे नाशिक जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाया गेलेलं आहे. आणि त्यामुळे शेतकरी, कारण शेती करताना स्वतः तर राब राब राबतो, परंतु त्यासाठी लागणारी रासायनिक खतं असतील, पावडरी असतील किंवा त्यासाठी लागणारी यंत्र, यामुळे शेतकरी प्रचंड कर्जाच्या संकटामध्ये सापडलेला आहे. आणि आज त्याचा परिपाक की उगाव इथे कैलास यादव पानगव्हाणे या तरुण शेतकऱ्याने 44 वर्ष वय होतं आणि स्वतःवरती म्हणजे एवढे कबाळ कष्ट करून आज त्या द्राक्ष बागेला कुठल्याही प्रकारचं फळ लागलं नाही, घड लागले नाही आणि त्यामुळे त्या विवंचनेत म्हणजे एका बाजूला शेती करायची, दुसऱ्या बाजूला कर्ज फेडायचं, संसार चालवायचा आणि या विवंचनेतून त्यांनी दुपारी आत्महत्या केली. ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत वाईट आहे. सरकारने पंचनामे केले, अतिशय बागेला तर म्हणजे अगोदर 22,500 आणि आता 10,000 रुपये अनुदान, म्हणजे 32,500 रुपये हेक्टरी जाहीर केलं आहे. आज आपण बघतोय की द्राक्ष उत्पादक चांगली क्वालिटीचे, एक्सपोर्ट क्वालिटीचे द्राक्ष बनवायचे असेल तर 6 लाखाच्या वरती खर्च येतोय आणि हेक्टरी खर्च येतोय 6 लाख रुपये. आणि मग अशा पद्धतीने जर सरकार मदत देत असेल तर ही शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय तुटपुंजे आहे, तोंडाला पानं पुसणारी आहेत. आणि त्यामुळेच मी सातत्याने मागणी मुख्यमंत्र्यांनाही भेटलो, केंद्रीय कृषी मंत्र्यांनाही मागच्या आठवड्यामध्ये मी दिल्लीत जाऊन भेटलो आणि त्यावेळेसही त्यांना सांगितलं आहे की यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, शेतकऱ्यांना भरीव स्वरूपाची मदत केली पाहिजे. त्याच्यापेक्षा सरकार निवडणुकीच्या काळामध्ये BJP सरकारने जे आश्वासन दिलं होतं की आम्हाला सत्तेवर येऊ द्या, कर्जमाफी करू, तर ही योग्य वेळ आहे असं मला वाटतं. शेतकऱ्यांची जर कर्जमाफी झाली तरच शेतकरी वाचू शकेल, नाहीतर अनेक आत्महत्या या निमित्ताने होतील असं मला वाटतंय. तरी मी शेतकऱ्यांना आव्हान करतोय की संकट येत राहतात, परंतु संकटावरती मात करणं, एकमेकाला धीर देणं ह्या काळाची गरज आहे आणि कोणी आत्महत्या करू नये. आलेल्या परिस्थितीला आपण धीराने, हिमतीने सामोरं जाऊ असं मला वाटतं.
समजा या वेळेस सरकारने जर त्याकडे असं म्हणावं तेवढं लक्षच दिलं नाही तर आपलं एक पक्ष म्हणून काय भूमिका राहील भविष्यात?
आदरणीय पवार साहेबांचं म्हणजे आपण सगळ्यांनी बघितलं की केंद्रीय कृषी मंत्री असताना 10 वर्ष त्यांनी खऱ्या अर्थाने आज आपण जो फळबागांचा विकास झाला याच्या पाठीमागे साहेबांची फार मोलाची भूमिका आहे. त्यांनी जी धोरणं राबवली त्यामुळे आपल्या परिसराचा विकास झाला आहे आणि त्यामुळे आदरणीय पवार साहेबांची भूमिका ही शेतकऱ्यांच्या प्रती अतिशय संवेदनशील आहे आणि तीच भूमिका माझीसुद्धा आहे. शेतकरी बांधवांसाठी जे जे करता येईल आपल्या भागातील, मग तो कांदा उत्पादक असेल, द्राक्ष उत्पादक असेल, टोमॅटो उत्पादक असेल किंवा वेगवेगळी पिकं घेणारे सगळे शेतकरी, त्यांच्यासाठी जे जे करता येईल ती करण्याचा नक्की प्रयत्न राहील.
बँकांच्या बाबतीत काय?
आता बँकांनी बघितलंय की प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याकडे कुठल्याही प्रकारचं उत्पन्न त्यांच्या हातामध्ये नाही आहे, ते सगळं हिरावून घेण्याचं काम निसर्गाने केलंय. तर आता बँकेंनी थोडंसं हे काढली पाहिजे की या दृष्टीने कर्ज फेडण्यासाठी कुठल्याही प्रकारची सक्ती करू नये, कोणाचे लिलाव करू नये. शेवटी ती जमिनीवरती कर्ज दिलेलं आहे आणि विनाकारण त्रास दिला तर त्याचा त्रास बँकांना सुद्धा होणार आहे. शेतकरी आपण सगळे एकत्रित येऊन सरकारलाही जाब विचारू आणि बँकांनाही जाब विचारून अशा प्रकारची कुठलीही कारवाई, एखाद्याची जमीन जप्त करणं किंवा लिलाव करणं या प्रक्रिया बँकेंनी मुळात करू नये, अन्यथा सगळे शेतकरी रस्त्यावर येऊन त्याला धडा शिकवण्याचं काम करतील असं मला वाटतं.
बळीराजाच्या पाठीमागे सगळ्यांनी उभं राहण्याची गरज आहे.
बळीराजाच्या पाठीमागे खरंच उभं राहण्याचे, कारण प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतकरी काय फेडायला नाही म्हणत नाही, परंतु आज जर उत्पन्नच नाही त्याच्या खिशामध्ये किंवा त्याचं घर कसं चालवावं ही म्हणजे त्याला विवंचना आहे. आणि यात जर बँकेवाले जर त्रास देत असतील तर सगळे शेतकरी एकत्र येऊन बँकेला धडा शिकवू.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.